पालट होते, मुख्यमंत्री हे उपमुख्यमंत्री होणार आहेत आणि उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री होणार आहेत राज्यात.
बघा, शेवटी सत्ता आहे, सत्ता कोणी सोडत नाही. आणि मग in the interest of state, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही मुख्यमंत्री पदावरून खाली घसरून उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं, जसं देवेंद्रजींनी स्वीकारलं होतं. राजकारणामध्ये सत्तेसाठी कोण कोणत्याही स्तरावरती खाली घसरू शकतो.
या सगळ्यामध्ये अजित पवार पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री होणार आहेत.
नाही, अजित पवार हे कायम डेप्युटी सीएमच आहेत, कायम.
विक्रम होऊ शकतो सहाव्या
ते भावी वगैरे किंवा माजी वगैरे नसतात, ते सदैव उपमुख्यमंत्री. आणि कौतुकास्पद आहे, आज त्यांच्या चेहऱ्यावरती जे हास्य आम्ही पाहतो आहोत गेले काही दिवस, मिश्किल हास्य आहे त्यांच्या चेहऱ्यावर. गॉगल बिगल लावून असे कोटबीट घालून दिल्लीत फिरताना मी पाहिलं आम्हाला, कारण हे हास्य लोकसभा निकालानंतर मावळलं होतं. पण त्यांनी EVMची पूजा केली पाहिजे सगळ्यांनी, रोज आपल्या देवाऱ्यामध्ये EVM ठेवलं पाहिजे आणि पूजा केली पाहिजे. EVMची पूजा केली पाहिजे, EVMची मंदिरं बांधली पाहिजेत महाराष्ट्रामध्ये. या सगळ्यांनी एका बाजूला EVM, एका बाजूला मोदी शाह अशी मंदिरं यांना बांधण्याची गरज आहे. म्हणजे यांच्या चेहऱ्यावरचं हास्य कायम राहील. पण मी परत सांगतो.